महाराष्ट्रामध्ये सध्या आंबेडकरवादी लेखकांची जी भूमिका आहे ती महाविकास आघाडीला धार्जिणी भूमिका आहे असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते करतात. यातूनच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी pradnya Daya Pawar, Yashwant Manohar Asim Sarode यांच्या घरावर नेलेले मोर्चे हे मोर्चे कितपत योग्य होते किंवा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लेखकांची काय भूमिका आहे. आणि त्यानंतर आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी लिहिलेलं खुलं पत्र, त्या पत्राचाही मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि लेखकांच्या भूमिका अशा का आहेत, दलित राजकारणाला विरोध करणाऱ्या भूमिका का आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर लेखक म्हटल्यानंतर विद्वान व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे आपण पाहत असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक विचारवंत आज आहेत. या विचारवंतांच्या बुद्धीबद्दल, त्यांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला तिळमात्र शंका नाही. ते खरंच विद्वान आहेत हे कुठे आपण नाकारू शकत नाही. परंतु या विद्वत्तेचा फायदा आज मात्र त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या भूमिका कुठेतरी आंबेडकरवादी राजकारणाच्या विरोधामध्ये आहेत का हा प्रश्न पडत असतो. आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी जी काही त्यांच्या त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यांनी जे काही खुलं पत्र या सर्व लेखिकांना लिहिलेलं आहे, या महिला लेखिकांना लिहिलेलं आहे आणि एकूणच विचारवंतांच्या बाबतीत लिहिलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांनी काही प्रश्न उभे केलेले आहेत. या प्रश्नांचा मागोवा आणि सोबतच या लेखकांच्या भूमिकेचा मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. पहिल्यांदा आपल्या लक्षात येते की रयत शिक्षण संस्था हा मुद्दा खरं तर रेखाताई ठाकूर यांनी चर्चेला घेतलेला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपण जेव्हा पुढे बघू, रयत शिक्षण संस्थेमध्ये अध्यक्ष असलेले शरद पवार साहेब असतील, त्यांच्या ता-, ताब्यामध्ये ही संस्था आहे आणि याच रयत शिक्षण संस्थेमध्ये अहमदनगरमध्ये नितीन आगे नावाच्या एका विद्यार्थ्या, दहावीतल्या विद्यार्थ्यावर खरं तर अत्याचार होतो आणि एका मुलीच्या संशयावरून, एका प्रेमाच्या संशयावरून या नितीन आगेला भर वर्गातून त्याला खरं तर ओढून नेलं जातं. सर्व शिक्षक हे कृत्य बघत असतात आणि ज्या रयत शिक्षण संस्थेतून या विद्यार्थ्याला ओढ-, ओढून नेलं होतं त्या संस्थेत सर्व शिक्षक हे सगळं बघतात आणि त्याला घेऊन जाऊन त्याला त्याच्यावर त्याला अत्याचार केले आणि त्याला त्याच्यावर खरं तर ज्या पद्धतीने त्याची हत्या केली होती आणि त्या हत्येनंतर मात्र या संस्थेचे अध्यक्ष असलेले रयत शिक्षण संस्था ज्याच्या ताब्यामध्ये आहे अशा पुरोगामी नेते म्हणणाऱ्या म्हणून घेणाऱ्या शरद पवार साहेबांची मात्र भूमिका कुठेच दिसून आलेली नाही. आणि मग रेखाताई ठाकूर यांचं असं म्हणणं आहे की ज्या रयत शिक्षण संस्थेमध्ये हे जे काही हत्याकांड घडलं त्या हत्याकांडावरती तिथले शिक्षक जवळपास चौदा साक्षीदार फितूर झाले आणि या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकणाऱ्या नितीन आगे नावाच्या मुलाला केवळ संशयावरून त्याची, त्याची हत्या होते. या हत्येवरती मात्र कोणीच काही बोलत नाही. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असलेले, त्यांच्या ताब्यात संस्था असलेली पवार साहेबही काहीच बोलत नाहीत. मग हे अशी भूमिका ते का घेत आहेत? या भूमिकेवरती खरं तर या लेखक लोकांनी प्रश्न का विचारले नाहीत अशी देखील भूमिका रेखाताई ठाकूर त्यांच्या लेखामधून घेत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा तिसरा पर्याय उभा राहतो तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातले आंबेडकरवादी म्हणून घेणारे लेखक साहित्यिक तेव्हा तेव्हा खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची बाजू घेताना दिसून येतात. यामध्ये सर्वच लेखक आले, परंतु ह्या सर्व भूमिका जेव्हा त्यांच्या आपण पाहतो त्यांच्या भूमिका कुठेतरी संशयास्पद वाटतात. एकीकडे संविधानाचं आम्ही समर्थन करतोय, भारतीय संविधानाचं समर्थन करतोय, संसदीय लोकशाहीचं समर्थन करतोय असं दाखवणारे लेखक हे मात्र विसरून गेले की या देशामध्ये कोणीच कोणाची ए टीम बी टीम नसते. परवा आपण बघितलं होतं pradnya Daya Pawar यांनी खरं तर वंचित बहुजन आघाडीवर एक आरोप केला. तो आरोप काय होता? तो आरोप असा होता की वंचित बहुजन आघाडी बी टीम नाही तर ए टीम आहे. असा जो काही pradnya Daya Pawar यांनी आरोप केला आहे हा खरं तर आरोप लोकशाहीमध्ये हास्यास्पद आहे. कारण लोकशाहीमध्ये आपण पाहतोय लोकशाहीमध्ये राजकीय पक्ष हे खरं तर त्या लोकशाहीचा आत्मा असतात आणि मग हे लोकशाहीचा आत्मा असणारे ज्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलं, संसदीय लोकशाही दिली आणि या संसदीय लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धती असते आणि बहुपक्ष पद्धतीच खरं तर लोकशाहीचा आत्मा असते आणि लोकशाहीला पुढे घेऊन जाण्याचं काम ही बहुपक्ष पद्धती करत असते. मग एक मोठं आश्चर्य असं वाटतं की संविधान बदलाचा बागुलबुवा असेल किंवा भाजपची भीती दाखवणे असेल, या लेखक मंडळींना हे माहीत नसेल का की तिसरा पर्याय आपण देऊ शकतो. बहुपक्ष पद्धतीमध्ये तिसरा पर्याय देण्याचा अधिकार अनेक राजकीय पक्षांना आहे आणि मग हा अधिकार असताना सुद्धा वारंवार बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करणं ही खरं तर कुठेतरी महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतली का असा देखील प्रश्न पडतो. कारण आज आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांची जी काही भूमिका आहे की आम्ही कोणाकडे जाणार नाही, जर आमच्याकडे कोणी येणार असेल तर आम्ही त्याला नाकारणार नाही. आणि मग ह्या ज्या भूमिकेतून आपल्या लक्षात येतं की तिसरा पर्याय कुठेतरी देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करत असताना लेखक मंडळी मात्र काँग्रेसचं तुंतुणं का वाजवतात, राष्ट्रवादीचं तुंतुणं का वाजवतात, ही खरं तर चिंतेची बाब आहे. लेखकांना तो अधिकार आहे, परंतु आपण भूमिका मांडत असताना फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करणं हे कुठेतरी संसदीय लोकशाहीतल्या विचाराला किंवा संसदीय लोकशाहीतल्या पक्षाला आपण ए टीम म्हणणं हे कुठेतरी शोभणार नाही. आणि म्हणून pradnya Daya Pawar यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने कार्यकर्ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होत आहेत खरं तर याला जबाबदार आपण कुठेतरी हे लेखक मंडळी असल्याचं दिसून येतं. कारण pradnya Daya Pawar यांना ए टीम आणि बी टीम असले काही आरोप करण्याची गरज नव्हती, कारण जर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत असतील, त्यांच्या संसदीय लोकशाहीला मानत असतील तर आज देशामध्ये बहुपक्ष पद्धती खरं तर लोकशाहीमध्ये असते आणि मग ही बहुपक्ष पद्धती त्यांना का मान्य नाही, त्यांना द्विपक्ष पद्धती मान्य आहे का? वारंवार आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या या लेखकांनी दोन पक्षाचं समर्थन करायचं ठरवलंय का? म्हणजे एकीकडे बीजेपी असावी, भाजप असावा आणि दुसरीकडे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी असावी, दोनच पक्ष असावेत का? तिसरा पर्याय राहू शकत नाही का? तिसरा पर्याय उभा का राहू शकत नाही? याच्यावर न बोलता खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जर आज आपण तिसऱ्या पर्यायाचा विचार करत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जर विचार करायला गेलं, ज्याच्या बाबतीमध्ये संविधान बदलाच्या जो काही लोकसभेच्या बाबतीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलाची भूमिका समोर घेऊन किंवा संविधान बदलाची भीती काँग्रेस राष्ट्रवादीने लोकांना दाखवली, या लेखक लोकांनीही दाखवली आणि या भीतीतून लोकसभेची निवडणूक खरं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने जिंकली म्हणायला काही हरकत नाही. परंतु या संविधानाचा खरंच बदल करता येतो का? आपल्या सर्वांना माहीत आहे, या लेखक लोकांनाही माहीत आहे की आंतरराष्ट्रीय कायदा असतो, कोणताही देश, कोणताही समाज, कोणतीही व्यक्ती कोणत्याही देशातल्या समाजाला, व्यक्तीला किंवा देशाला गुलाम करू शकत नाही, हा आंतरराष्ट्रीय कायदा सांगतो. आणि मग अशा प्रसंगी भाजपचा बागुलबुवा उभा करायचा आणि सर्वसामान्य लोकांना भीती दाखवायची ही जी काही भूमिका या लेखक मंडळींची आहे, या लेखक रावांची आहे, ही खरं तर संशयास्पद आहे. का संशयास्पद आहे? एकतर आपण A team B team Vanchit Bahujan आघाडीला म्हणत असता हे चुकीचं आहे, कारण इथेच तुम्ही बहुपक्ष पद्धती मान्य करत नाही हे सिद्ध होते. दुसरा मुद्दा असा येतो की आपण बहुपक्ष पद्धती मानतच नाही आणि मग ज्या पद्धतीने आपण तिसऱ्या पर्यायाचा विरोध करत आहात, बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाचा विरोध करत आहात आणि संविधान बदल बदलाची भीती लोकांना दाखवत आहात, हे मात्र चुकीचं आहे. कारण संविधान बदलण्याची भीती त्यांना माहीत आहे, सर्वसामान्य लोकांना माहीत नाही, पण भाजपची भीती दाखवायची आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मतं मिळवून द्यायची ही जी काही खेळी इथल्या लेखक मंडळींची आहे ही खरं तर संशयास्पद आहे. कुठल्याही देशाचा कायदा जो असतो, संविधान जे असतं ते बदलता येत नाही आणि मग हे बदलत असताना आंतरराष्ट्रीय कायदे असतात, कोणी इथं कोणाचा गुलाम होऊ शकत नाही हे लेखकांना माहीत आहे, या विद्वान लोकांना माहीत आहे. तरीही जाणीवपूर्वक बहुपक्ष पद्धतीकडे दुर्लक्ष करायचं आणि ए टीम बी टीम आरोप करायचे, संविधानाकडे दुर्लक्ष करायचं आणि संविधान बदलाची भीती दाखवायची, ही जी काही आज महाराष्ट्रामधल्या विद्वान मंडळींची जी काही खेळी आहे ही खेळी महाविकास आघाडीला पूरक आहे. आणि मग याच्यावरून लोकांच्या मनामध्ये संशय उभे राहतात आणि आज सोशल मीडियावरती मग हे हे जे काही विचारवंत आहे हे ट्रोल होत असतात. याचं कारण असं आहे की आपण या महाविकास आघाडीचे, काँग्रेस राष्ट्रवादीचे आपण पेड वक्ते आहात का, पेड वर्कर आहात का, अशा भूमिका आपण ज्या घेत आहात याच्यावरून लोक आपल्याला असे प्रश्न विचारतात. कारण आपण या भूमिकेला जाणीवपूर्वक ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि कुठेतरी बागुलबुवा उभा करून भाजपची भीती दाखवतो. आता pradnya Daya पवारांची जी काही भूमिका आहे, जे वंचित बहुजन आघाडीला आपण ए टीम म्हणत आहात आणि बी टीम, खरंच pradnya Daya Pawar कधीच संघाच्या किंवा भाजपच्या स्टेजवर गेल्या नाहीत का? खरं तर हा शोधाचा मुद्दा आहे, परंतु त्यांनी मनाला विचारावं की आपण त्यांच्या स्टेजवर कधी गेलो नाही का? खरं तर पाहायला गेलं तर राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्र नसतो हे माहीत असूनही जाणीवपूर्वक तिसरा पर्याय उभा राहू द्यायचा नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीची घराणेशाहीला खऱ्या अर्थानं एक बळ देण्याचं काम इथली लेखक मंडळी करत आहेत. लोकशाहीचं पतन करून आपण घराणेशाहीला बळ देत आहात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची महाराष्ट्रातली भूमिका ही सरंजामी राहिलेली आहे, घराणेशाहीची राहिलेली आहे, हे सर्व या लेखकांना माहीत नसेल का?
या लेखकांना माहीत आहे. परंतु जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराला खरं तर त्याच्या त्यांच्या संवि लिहिलेल्या संविधानात संविधान बदलाची भीती दाखवायची आणि त्यांच्या अनुयायांची फसवणूक करायची, ही जी काही या लेखकरावांची जी काही धडपड चाललेली आहे हे केवळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला वाचवण्यासाठीची भीती आहे. त्यांना माहीत आहे जर ही मते यांच्याकडे गेली नाही तर तिसरा पर्याय उभा राहील आणि घराणेशाहीला आणि इथल्या सरंजामशाहीला धक्का लागेल आणि हा धक्का या लेखकरावांना लागू द्यायचा नाही का, हा प्रश्न पडतो. पुन्हा आपण पाहतोय की काँग्रेस च्या बाबतीमध्ये मला मोठं आश्चर्य वाटते, या विद्वान मंडळीला हे माहीत नसेल का ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छळ काँग्रेसनं केला आणि मग इकडचे तिकडचे दाखले देऊन काँग्रेसचा किती मोठा पुळका ही विद्वान मंडळी आणत आहेत, हे मोठं आश्चर्य वाटतंय की आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतिम संस्काराला ज्या काळामध्ये काँग्रेसच्या हातात सर्व सत्ता देशाची होती त्या काळामध्ये एका संविधान निर्मात्याचं निर्मात्याचं महानिर्वाण होते. एका संविधान निर्मात्याचं महानिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या अंतिम संस्कारासाठी जागा या भारतामध्ये मिळू नये किंवा जागा महाराष्ट्रामध्ये मिळू नये, दिल्लीमध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असेल, जागा मिळत नाही आणि ही जागा कोण देत नाही याचा शोध देखील या विद्वान मंडळीने घेतला नसेल का, यांना हे सर्व माहीत आहे. परंतु जाणीवपूर्वक इथल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सहकार्य करण्यासाठी आणि जाणीवपूर्वक भाजपची भीती दाखवण्याचं काम ही मंडळी कायम करत असतात, जाणीवपूर्वक करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव कोणी केला? ज्या काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला, ज्या काँग्रेसने एक नाही दोन वेळा पराभव केला, त्यांच्या बाबतीमध्ये मात्र इथली ही जे काही विचारवंत मंडळी असतील, हे काही नेते मंडळी असतील, हे मात्र त्या काँग्रेसच्या या पापावरती एक शब्दही बोलत नाहीत. एकूणच काय, असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, आता pradnya Daya Pawar असतील, यशवंत मनोहर सर असतील किंवा त्यासोबतच आपण पाहतोय रावसाहेब कसबे साहेब असतील, या सगळ्या मंडळींना हे सर्व राजकारण माहीत आहे. त्यांना हेही माहीत आहे इथले काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात महाविकास आघाडीची सरंजामशाही त्यांना माहीत आहे. त्यांना खरं तर इथली लोकशाही त्यांना माहीत आहे, लोकशाहीतला बहुपक्ष पद्धती त्यांना माहीत आहे, लोकशाहीतलं संविधान त्यांना मान्य आहे, मग संविधान बदलता येत नाही हेही त्यांना माहीत आहे. या सर्व गोष्टी त्यांना माहीत आहेत. बाबासाहेबांचा पराभव कोणी केला हेही त्यांना माहीत आहे. आणि इथे आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जेव्हा दलितांवर अत्याचार अन्याय होतात, खैरलांजीसारखं प्रकरण घडते, त्याच खैरलांजी गावला याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिवंगत आबा आर आर पाटील यांनी जेव्हा आदर्श पुरस्कार दिला होता त्याचंही यांना सर्व माहीत आहे. एकूणच काय तर काँग्रेसचे हे सगळी पापं या लेखकरावांना, या कवयित्रींना माहीत आहेत, परंतु जाणीवपूर्वक त्याच्यावर हे लोक एकही शब्द बोलत नाहीत, कारण त्यांना कुठेतरी या महाविकास आघाडीकडून काहीतरी मिळतंय का हा संशय लोक त्यांच्यावरती घेत आहेत. कारण हे सर्व लोकांना माहीत आहे, हे सर्व जनतेला माहीत आहे, बाबासाहेबाला कोणी छळलं, पराभव कोणी केला, त्यांच्या अंतिम संस्काराला जागा कोणी मिळू दिली नाही, हे सर्व जनतेला माहीत आहे आणि हे यांनाही माहीत आहे, परंतु हे लोकांना सांगत नाहीत. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय pradnya Daya पवारांनी जो काही आरोप केलेला आहे तो आरोप खरं तर तिसरा पर्याय वंचित घटकाचा यांना उभा राहू द्यायचा नाही आणि जाणीवपूर्वक बहुपक्ष पद्धतीमध्ये वंचित बहुजन आघाडीला ए टीम म्हणायचं. आणि या सर्व प्रकरणावरती पडदा टाकावा. खरं तर आपण पाहतोय प्रज्ञा दया पवारांचं प्रकरण अचानक आलं कसं? एकीकडे अमेरिकेमध्ये भूमिका मांडत असताना आरक्षणाच्या विरोधामध्ये भूमिका राहुल गांधी यांनी मांडली आणि या भूमिकेचा प्रचार प्रसार जेव्हा वंचितचे लोक करू लागले तेव्हा ताबडतोब प्रज्ञा दया पवारचं प्रकरण समोर येते. राहुल गांधींच्या आरक्षणाच्या भूमिकेवरती, काँग्रेसच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या भूमिकेवरती कोणीच काही बोलू नये आणि मग दया पवारांचा मुद्दा पुढे आणायचा, प्रज्ञा दया पवारांचा मुद्दा पुढे आणायचा आणि प्रज्ञा दया पवार पवार आणि त्यांचा समाज हे दोघंच भांडत बसले पाहिजे. आणि इकडे मात्र काँग्रेसची जी काही आरक्षणाची भूमिका होती त्या भूमिकेवरती काहीच बोलायचं नाही, राहुल गांधींची जी काही भूमिका होती त्याच्यावर लोकांनी काहीच बोलायचं नाही. आणि वर्गीकरणाचा प्रश्न ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे त्या राज्यामध्ये लागू करण्याची भूमिका ही काँग्रेसची आहे आरक्षणाच्या वर्गीकरणाची, आणि ही काँग्रेसची भूमिका जनतेला कळू नये, याच्यावर चर्चा होऊ नये आणि राहुल गांधींचा आरक्षणाचा विरोध जनतेला कळू नये यासाठी प्रज्ञा दया पवारांचं प्रकरण पुढे आणायचं, रावसाहेब कसबेंचं प्रकरण पुढे आणायचं, असीम सरोदेंना पुढे करायचं आणि या मंडळीला पुढे करून या प्रकरणावर पडदा कसा टाकता येईल असा विचार करायचा. आणि हे हेच खरं तर या सर्व घटना घडामोडीवरून दिसून येतंय, कारण या लेखक रावांना, या विद्वान मंडळींना हे सर्व काँग्रेसचं पाप माहीत आहे. यांनी अनेक वेळा अगदी यशवंत मनोहर साहेब असतील किंवा इकडे प्रज्ञा दया पवार असतील, रावसाहेब कसबे असतील किंवा इकडे आपण पाहतो या सगळ्या विचारवंतांनी यांना सर्वांनाही माहीत आहे, यांनी अनेक वेळा असं बोलून देखील दाखवलेलं आहे की काँग्रेसचं किती मोठं पाप आहे. तरीही सरंजामी मानसिकतेला खतपाणी घालण्याचं, लोकशाहीला मुठमाती देण्याचं आणि इथल्या घराणेशाहीला समर्थन देण्याचं काम जर हे लेखक करत असतील तर अशा लेखकांना बाजूला करून सर्वसामान्य माणसांनी तिसरा पर्याय देण्यासाठी पुढे आलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये आपल्या मताचा वापर हा या देशामध्ये घराणेशाही नाही तर खऱ्या अर्थानं लोकशाही रुजवण्यासाठी केला पाहिजे या लेखकांना माहीत आहे, परंतु जाणीवपूर्वक हे लेखक सोंग घेत आहेत, हेच या सर्व घटना घडामोडीवरून दिसून येत आहे. धन्यवाद.